जळगाव जिल्ह्याला सिंचन प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आहे. माननीय मोदीजींच्या माध्यमातून अनेक पायाभूत सुविधांचे प्रकल्प जिल्ह्याला मिळाले आहेत. तसंच जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांच्या पाठीशी केंद्र सरकार उभं आहे, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. स्मिताताई वाघ आणि जिल्हा परिषदेवर तसंच आमदार असताना जिल्ह्यात लोकोपयोगी कामं करून जनसामान्यांमध्ये एक चांगली प्रतिमा तयार केली. त्यामुळे जळगाव जिल्हा स्मिताताईंच्या मागे खंबीरपणे उभा राहील, असा दावा फडणवीस यांनी केला.
की ताईंसारख्या ज्यांनी या जिल्ह्यामध्ये प्रचंड काम केलं आहे, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक आमदार म्हणून विधान परिषदेच्या त्यांनी जनसामान्यांमध्ये आपली एक प्रतिमा उभी केली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की निश्चितपणे आपण सगळे लोक ताईंच्या पाठीशी उभे राहाल.
4 तारखेनंतर भाजपवाल्यांना बिळातून काढू असं म्हणणारे उद्धव ठाकरे स्वतः 2.5 वर्ष बिळात लपले होते. आम्ही महायुतीचे लोक वाघाप्रमाणे आहोत, आम्हाला हात लावण्याची त्यांच्यात हिंमत नाही, अशी टीका फडणवीस यांनी केली. शरद पवार यांनी केलेल्या भाकितानुसार 4 तारखेनंतर शरद पवार गट आणि उबाठा गट काँग्रेसमध्ये विलीन होतील व त्यांचे अस्तित्व संपुष्टात येणार. त्यामुळं आता जळगावची जनता माननीय मोदीजींच्या मागे उभी राहणार आणि इंडिया आघाडीच्या उमेदवाराला घरी बसवणार.